घरात पैशांनी भरलेली बॅग, हातात सिगरेट, बाजूला एक पाळीव कुत्रा आणि बेडवर शॉर्ट्स बनियन घालून फोनवर बोलणारे संजय शिरसाट. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांचा हा व्हिडिओ शुक्रवारी संजय राऊत यांनी पोस्ट केला आणि ह्या व्हिडिओची प्रचंड चर्चा झाली. या व्हिडिओवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर अनेक आरोप केले. आदित्य ठाकरे यांनी 50 खोक्यांपैकी एक खोका आज दिसला असं म्हणत संजय शिरसाट यांच्यावर टीका केली. याआधी विट्स हॉटेल प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी दिलेले चौकशीचे आदेश, त्यानंतर शिरसाट यांना आलेली आयकर विभागाची नोटीस आणि आता समोर आलेला हा व्हिडिओ, यामुळं गेल्या काही दिवसांपासून शिरसाट आणि एकनाथ शिंदे अडचणीत आल्याचं बोललं जात आहे. पण गुरुवारी संजय शिरसाट यांचा घरातलाच व्हिडिओ बाहेर आल्यानं तोही थेट संजय राऊत यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळं शिरसाटांच्या घरातला बिभीषण कोण हा प्रश्न विचारला जाऊ लागला. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री असणाऱ्या संजय शिरसाट यांना अडचणीत कोण आणतंय? शिरसाटांच्या घरात बिभीषण कोण आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. गुरुवारी दुपारी 2:30 वाजता संजय राऊत यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून संजय शिरसाट यांचा व्हिडिओ पोस्ट केला. हा व्हिडिओ पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी बघितला पाहिजे. देशात काय चाललंय, महाराष्ट्राच्या मंत्र्याचा हा व्हिडिओ बरंच काही सांगून जातो, असं संजय राऊत यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये म्हटलं. आता संजय शिरसाट आहेत कॅबिनेट मंत्री आणि त्यांनीच दिलेल्या स्पष्टीकरणानुसार हा व्हिडिओ त्यांच्याच घरातला आणि त्यातही बेडरूममधला आहे. शिरसाटांकडे राज्याचं सामाजिक न्याय खातं आहे, शिवाय ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सुद्धा आहेत. राज्यातल्या कॅबिनेट मंत्र्यांचा प्रोटोकॉल बघितला तर त्यांना वाय किंवा Y+ दर्जाची सुरक्षा दिली जाते. संबंधित मंत्र्यांच्या जीवाला धोका किती आहे यावर ही सुरक्षा श्रेणी ठरते. वाय सुरक्षा असेल तर SPU म्हणजेच स्पेशल प्रोटेक्शन युनिटचे 2 आणि 2 पोलीस कर्मचारी असे एकूण 4 जण मंत्र्यांच्या सुरक्षेसाठी असतात. तर Y+ सुरक्षेत SPUचे 4 अधिक 4 पोलीस कर्मचारी असे साधारण 8 कर्मचारी सुरक्षेसाठी असतात. कॅबिनेट मंत्र्यांना एस्कॉर्ट करण्यासाठी पोलिसांची पायलट व्हॅनही असते. मंत्री जर कोणत्या कार्यक्रमासाठी एखाद्या ठिकाणी जाणार असतील तर पोलीस तिथं जाऊन आधी तपासणीसुद्धा करत असतात. भेटायला येणाऱ्या सर्व लोकांचीही तपासणी पोलिसांकडून केली जाते. कार्यकर्ते ओळखीचे असतील किंवा इतर कुणाच्या रेफरन्सनं आले असतील तरच त्यांना सहजरित्या मंत्र्यांना भेटता येतं. इतर नागरिक किंवा अनोळखी कार्यकर्ते असतील तर मंत्र्यांचे PA त्यांची चौकशी करून काम काय आहे हे विचारूनच भेटण्यासाठी पाठवतात. थोडक्यात काय तर कॅबिनेट मंत्र्यांना भेटणं सामान्य माणसाला किंवा अनोळखी व्यक्तीला सहज शक्य नसतं. सुरक्षेचे सगळे नियम पाळून आणि तपासणी करूनच लोकांना सोडलं जातं. हीच गोष्ट कॅबिनेट मंत्री राहतात त्या घराला सुद्धा लागू होते. आता संजय शिरसाट यांचा जो व्हिडिओ समोर आलेला आहे तो आहे त्यांच्या बेडरूममधला, त्यामुळं हा व्हिडिओ काढणारा व्यक्ती त्यांच्या जवळचाच असणार हे स्पष्ट आहे.
त्यातही व्हिडिओ काढणारा व्यक्ती जवळचाच आहे असं म्हणायलाही काही कारण आहे. या व्हिडिओमध्ये संजय शिरसाट शॉर्ट्स आणि बनियनवर दिसत आहेत. आता साहजिकच कॅबिनेट मंत्री बनियनवर अनोळखी व्यक्तीला तर भेटणार नाहीत. त्यातही शिरसाट या व्हिडिओमध्ये सिगरेट ओढताना दिसत आहेत. त्यांनी असंही सांगितलं की आपण प्रवासातून आलो होतो आणि कपड्यांची बॅग अडकवून निवांत बसलो होतो. म्हणजे अर्थातच आपल्या घराच्या बेडरूममध्ये ओळखीच्या किंवा मग कुटुंबातल्या कुठल्या तरी व्यक्तीसोबत ते निवांत बसलेले असणार. नेमका अशाच वेळी त्यांचा हा व्हिडिओ काढण्यात आला. त्यामुळं साहजिकच हा व्हिडिओ जवळच्या व्यक्तीनंच काढला असावा या चर्चांनी प्रचंड जोर धरला. त्यात स्वतः शिरसाट यांनी असं स्टेटमेंट केलं की माझं घर माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येकासाठी उघडं असतं, कार्यकर्ते येतात, उत्साहाच्या भरात कोणीतरी व्हिडिओ काढला असेल. त्यामुळं शिरसाट प्रवासावरून आलेले असताना, ते आपल्या घरात बनियनवर निवांत बसलेले असताना त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना हा व्हिडिओ काढला का याची जोरदार चर्चा सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये होते. आता संजय शिरसाट गेल्या काही दिवसात सातत्यानं अडचणीतच आलेत. यामुळे संजय शिरसाटांना कुणी अडकवतंय का आणि अडकवत असेल तर कोण, हा प्रश्नही चर्चेत आहेच. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर संजय शिरसाट यांच्या भोवतीचं वलय वाढलंय. आधी संजय शिरसाट यांचा कार्यकर्ते ते नेते सर्वांशी थेट आणि चांगला संपर्क होता, पण गेल्या काही दिवसांमध्ये यात बदल झाल्याच्या तक्रारी त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून समोर येत आहेत असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून DPDC म्हणजेच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतही जिल्ह्यातल्या इतर आमदार आणि खासदारांपेक्षा शिरसाट यांचाच वरचष्मा असतो. निधी वाटप, स्थानिक लोकप्रतिनिधींची भूमिका यामुळे सुद्धा शिरसाटांबद्दल नाराजी असल्याच्या चर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये असल्याचं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. त्यातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भाजप नेतेही पालकमंत्री पदासाठी आग्रही होते, पण ती माळ शिरसाटांच्या गळ्यात पडली आणि इतरांची संधी हुकली. त्यामुळे सुद्धा शिरसाटांबाबत इतर नेत्यांमध्ये रोष असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. त्यात संजय शिरसाट अलीकडच्या काळात दररोज पत्रकार परिषद घेऊन राज्यात सुरू असलेल्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य करत असतात. यातून जिल्ह्यासह राज्यातल्या अनेक नेत्यांवर टीका करत त्यांनी अनेकांची नाराजी ओढवून घेतली आहे असंही बोललं जात आहे. थोडक्यात या सगळ्यामुळं छत्रपती संभाजीनगर शहरात आणि जिल्ह्यात संजय शिरसाट यांच्याबद्दल निगेटिव्ह वातावरण असल्याचं आणि त्यामुळं स्वपक्षीय आणि इतर पक्षातल्या नेत्यांकडून त्यांना अडचणीत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत का अशी शंका सध्या विचारली जाते. आता या सगळ्यामध्ये संभाजीनगरमधला उद्योगपतींचा एक दबाव गटही सक्रिय असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. संजय शिरसाट पालकमंत्री झाल्यापासून त्यांच्या कार्यकर्त्यांकडून व्यवसायात त्रास झाल्याच्या तक्रारी काही स्थानिक उद्योगपतींनी खासगीत केल्या आहेत. त्यामुळं उद्योगपतींचा एक गटसुद्धा शिरसाट यांच्यावर नाराज असल्याचं, त्यांना पालकमंत्री पदामध्ये बदल हवा असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीत काय तर शिरसाटांना मिळालेलं पालकमंत्री पद त्यांच्या वलयाबद्दल वाढलेल्या टीका आणि पत्रकार परिषद घेत त्यांनी नेत्यांवर केलेल्या टीका यातून सुरू झालेल्या अनेक चर्चा संजय शिरसाट यांच्याबद्दलची नाराजी वाढवण्यासाठी आणि त्यांना अडचणीत आणण्यासाठी कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. आता शिरसाटांच्या अडचणी एवढ्यावरच संपल्यात असं नाही. शिरसाटांची अडचण वाढवणारी आणखी एक गोष्ट म्हणजे शिरसाटांच्या घरातला हा व्हिडिओ थेट संजय राऊतांकडे पोहोचला. संजय राऊत आणि संजय शिरसाट यांच्यातला सामना सगळ्या राज्यानं पाहिलाय. जशी ठाकरे गटाकडून राऊत खिंड लढवतात तशी शिंदे गटाकडून संजय शिरसाट खिंड लढवतात. आजवर दोन्ही नेत्यांमध्ये अनेकदा आरोप प्रत्यारोप झाले, पण राऊत यांनी थेट शिरसाट यांच्या घरातलाच, त्यातही बेडरूममधलाच व्हिडिओ पोस्ट केला. त्यात शिरसाट अत्यंत निवांतपणे बसल्याचं दिसतं. पण हाच व्हिडिओ थेट संजय राऊत यांच्यापर्यंत जातो आणि राऊत तो पोस्ट करतात. यामुळंच शिरसाट यांच्या अडचणी आणखी वाढण्याची चर्चा होताना दिसते. कारण राऊत यांच्याकडं जर शिरसाटांच्या बेडरूममधले व्हिडिओज असतील तर त्यांच्याकडे आणखी काही फोटो व्हिडिओ आहेत का? थेट राऊतांना व्हिडिओ पुरवणारा व्यक्ती आहे कोण याचीही जोरदार चर्चा आहे. त्यामुळंच प्रश्न विचारला जातोय, संजय शिरसाट यांच्या घरात बिभीषण कोण आहे? या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.